बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अपयश आले म्हणून खचून जाऊ नका, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार. हिंदू उत्कर्ष मंच नेहमी समाज उपयोगी मुद्द्यांवर व्याख्यान व समाज प्रबोधन कार्यक्रम आयोजित करत असते. हिंदू उत्कर्ष समितीच्या वतीने पहिल्यांदा शिक्षण व करिअर यावर आधारित पोलीस भरती व स्पर्धा परीक्षा या विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित केले होते. अपयश आले म्हणून खचून जाऊ नका, ही संधी समजून भरपूर कष्ट करा, नक्कीच यश मिळेल, असा सल्ला अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार यांनी खरी कॉर्नर येथील लक्ष्मी मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानात ते बोलत होते. अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार पुढे म्हणाले, पोलीस भरती व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी वृत्तपत्र वाचनाबरोबरच टीव्हीवरील बातम्याही पाहाव्यात, तसेच आपल्या आजूबाजूच्या सामाजिक परिस्थितीचे निरीक्षण करावे, त्याचा नक्कीच परीक्षेवेळी फायदा होईल. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील सामंत यांनी केले. यावेळी जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव कुमार झाडे, प्रसन्न शिंदे, प्रकाश घाडगे, नचिकेत भुरके, निरंजन शिंदे, मुकुंद भावे, अभय पाटील, योगेश केरकर, शिवानंद स्वामी, संभाजी साळुंखे, विशाल पिसे, विकास जाधव यांच्यासह स्पर्धा परीक्षा व पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.